पाहुणे जातील बळवंतराव मोरघडे, सहसचिव महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा.
सिद्धी शिंदे.
एक मिनिट, मॅट क्रमांक 2 यांना घेऊन जातील मदनजी चावरे. मॅट क्रमांक 2 वर पाहुणे येत आहे बळवंतराव मोरघडे, सहसचिव महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा यांच्या शुभ हस्ते मदनजी चावरे त्यांना घेऊन जातील कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता बळवंतरावजी मोरघडे.
चालू कुस्तीनंतर प्रेरणा मराठे जळगाव आणि नंदा तांबे छत्रपती संभाजीनगर दोन्ही पैलवान चालू कुस्तीनंतर तयार राहा. चालू कुस्तीनंतर प्रेरणा मराठे जळगाव, नंदा तांबे छत्रपती संभाजीनगर दोन्ही पैलवान चालू कुस्तीनंतर तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे.
मॅट क्रमांक 2 वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता दीपकजी शेंडे, राहुलजी साखरकर.